म्हणजे मी भारतामध्ये जन्म घेतलाय तर मला diabetes होण्याची शक्यता 50% आहे. मला कसा काय बरं diabetes झाला? माझे आई वडील डायबेटिक नाही आहेत, माझ्या घरामध्ये कोणी डायबेटिक नाही आहे. सिगारेटचा फक्त एक चांगला फायदा आहे की त्यांनी BMI boost होतो आणि स्ट्रेस जेव्हा असेल तेव्हा तर बिलकुलच घेऊ नका.
आणि डायबेटिसला आपण सायलेंट किलर पण म्हणतो, तर व्हाय सायलेंट किलर?
फूडमध्ये सुद्धा प्रोसेसिंग वेगळ्या पद्धतीनं करतात आजकाल. म्हणजे शेतातून भाजी आली आहे आणि ती आपल्या ताटात आली आहे, एवढं साधं नाही राहिले.
भात सुद्धा खाल्ला तरी चालतोय.
हा, हळूच विचारलाय हा प्रश्न. <laughs> ओके, त्या जिभेचे चोचले पुरवायचे म्हणजे पुरवायचे, तिला काही कमी नाही पडलं पाहिजे. त्या 5 सेंटीमीटर जिभेसाठी आयुष्य घाण. आणि diabetes सुरुवात होतानाच स्वादुपिंडाच्या 50% पेशी ह्या नष्ट झालेल्या असतात.